आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कारखानदारांच्या दारात आंदोलन करण्याची शेट्टींची हिंमत नाही, नामदार खोत. कायदा हातात घ्याल तर ईट का जवाब पत्थर से, दिला इशारा. साखर कारखानदारांच्या दारात आंदोलन करण्याची खासदार राजू शेट्टी यांची हिंमत नसल्याचा टोला कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी लावला आहे. दोन महिन्यानंतर साखर कारखानदारांनी एफ आर पी एकरकमी न देता ऐंशी वीस असा फॉर्म्युला वापरून ऊस बिले जमा करण्यास सुरुवात केली आहे. याला जोरदार विरोध करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कारखान्यावर आणि गट कार्यालयावर हल्लाबोल आंदोलन सुरू केलं आहे. या पार्श्वभूमीवर कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आपली तिखट प्रतिक्रिया पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. ते पुढे म्हणाले, गेल्या तीन वर्षात एफ आर पी साठी आंदोलन करण्याची वेळ आली नाही, मात्र सध्या साखर उद्योग अडचणीत असून सरकार मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत आहे. कायदा हातात घेण्याचा कोणी प्रयत्न करू नये असे सांगत आंदोलन नाही थांबले तर ईट का जवाब पत्थर से देंगे असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय.